नमस्कार सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. नवरात्रीमध्ये नऊ दिवस आपण जो दिवा लावतो त्या दिव्यासाठी लागते कापसाची नऊ पदरी वात. याला अखंड वात असं म्हणतात, कारण ही नऊ पदरी वात आरामात नऊ दिवस चालते. आता ही वात करण्यासाठी पहिले आपल्याला कापूस साफ करून घ्यायचा, त्यानंतर बोटांना रांगोळी लावून अशी अलगद वात तयार करत जायचं. इथे आता खूप मोठी वात झाली. मी ते तांब्याचा तांब्या घेतलेला, पहिले त्याला वातीची अलगद गाठ मारते आणि नंतर तांब्याला गुंडाळून घेते. ह्या दरम्यान वात संपली किंवा तुटली तर ती पुन्हा कशी जोडायची हे पण दाखवते. ज्या ठिकाणी वात संपली होती तिथे जोडली आणि पुन्हा वळायला घेतली. आपण बघू शकता पहिले कापसामधून बारीक धागा बाहेर काढून घेतला आणि त्यालाच बोटाने लांब लांब करत आणि पिळा देत राहिलो, म्हणजे वात वळून घेतली. कापसाची वात वळणं म्हणजे एक कलाच आहे, पण आपण जर वळायचा प्रयत्न केला तर थोड्या वेळामध्ये आपल्याला पण जमून जाईल. तुम्ही हा प्रयत्न नक्की करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. इथे आपण एक पुष्टा घेतलेला आहे आणि नऊ वेळा त्याला आपण गुंडाळून घेणार आहोत. पूर्ण आपण नऊ वेढे मारून घेतलेले आणि आता ही वात अलगद काढून घेणार आहोत आणि पिळी देत याची संपूर्ण एक वात करून घ्यायची. याला म्हणतात नऊ पदरी अखंड वात. ही वात नवरात्रीचे नऊ दिवस ते टिकते, पण आरामात दहा पंधरा दिवस टिकते. ह्या अखंड वातीचा व्हिडिओ बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.